बघ, आहे का?
फोन येत आहे एका मॅडम.
मोबाईल स्क्रीनवर पाणी पडतंय बघ, किती छान दिसतंय.
होय, खूप छान नजारा आहे.
आहे का? आपल्याला जास्त करता येत नाही, मोबाईलच्या स्क्रीनवर जास्त पाणी येत आहे का? आहे का? पाऊस कसा पडा लागलाय पण बघ.
छान घास तर किती भारी हवेने खेळायलाय.
हवा लागा लागले रे, <laughs> हवेने खेळायला ना, आहे का?
तिथं वर सगळे झाडे, ती इथं हिर आहे.
नाही नाही, तो पाणी साचलंय, दिसलं का तुला? लगेचच शेतात पूर्ण पाणी साचलंय.
इथं बी सगळं पाणी टिपकायले खाली.
मोबाईलच्या स्क्रीनवर पण पाणी या लागलंय ना. जरा जोरात तर कमी झालाय.
खूप कमी झालंय.
खूप कमी झालाय. हॅलो फ्रेंड्स ते म्हण की.
हेलो फ्रेंड्स, हमारे यहाँ पर बारिश बहुत जोर से गिर रही है, इसलिए हम लाइव बना रहे हैं.
आमच्या चला
बहुत जोरों के यहाँ पे बारिश शुरू है.
हिंदी बोलतो का तू?
हो.
हिंदी बोलतो का? मराठीमध्ये बोल की. आमचा गप्पा मारू आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा म्हणजे.
आहे ना, आमचा एक आधीचा बी एक चॅनल होता, ती डिलीट झाला. आता आम्ही नवीन चॅनल ही केलाय.
हम्म हम्म हम्म.
उघड किती सबस्क्राईब करायचे.
कुठलं चॅनल डिलीट झालं? काय नाव होतं चॅनलचं?
अजिंक्यचे मराठी ब्लॉग, ती माझा स्वतः चॅनल होता, ती डिलीट झाला म्हणून माझ्या मम्मीने पुन्हा नवीन चॅनल उघडलाय.
उघडलाय. आत्ताच्या नवीन चॅनलचं नाव सांग.
चला गप्पा मारूया.
चला गप्पा मारूया. चला गप्पा मारूया चॅनलला सबस्क्राईब करा म्हणजे.
चला गप्पा मारूया चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.
नक्की करा आणि कमेंट.
कमेंट बी टाका.
कमेंट पण टाका. पाऊस पडायला दिसतोय का तुला कॅमेऱ्यात?
हं.
दिसतोय ना?
सांग किती इथे सबस्क्राईब.
सबस्क्रायबर आता आपली सबस्क्रायबर किती? 770, 870, 870.
870 आमच्या चॅनलची सबस्क्रायबर आता झाली ती.
आणि 1000 व्हायसाठी म्हण की.
1000 व्हायसाठी
चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
आणि शेतातला पाऊस बघा.
आणि शेतातला पाऊस बघा.
त्याचं दुसरंच लाईव्ह चालू आहे गेलं.
आपलं पण आहे की.
तिथं हे चालू आहे आता.
लाईव्ह वर गेलं का नाही लाईव्ह दिसत असत. कमेंट आहे बघ.
तीन कमेंट आहे त्या.
तीन कमेंट आहे. एक कमेंट काय आले, नाईस म्हणून आलेले.
हा, आला आलं.
आले का?
हा.
कमेंट करा म्हण की.
कमेंट नक्की बी करा.
तर किती छान पाऊस पडतोय बघा.
हा.
घरामधून मी शूटिंग घेते, खिडकीत उभारून. कॅमेऱ्यावर पण मोबाईलच्या स्क्रीनवर पाणी पडतंय. शेतातला एक नजारा दाखवते, नेचर दाखवते मी. आणि रोज थोडा का होईना पाऊस कंटिन्यू डेली पडतोयच. आपल्याला कमेंट पण आले एक नाईस म्हणून. आणि रोज थोडा का होईना पाऊस कंटिन्यू डेली पडतोय. चार सबस्क्रायबर जॉईन आहेत. चला गप्पा मारूया चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि डेली पाऊस असला तरी पण का नाही आपली शेतातली कामं नक्कीच थांबत नसतात.
खूप काम आहेत आमच्या शेतात.
तू काम करतोय का सांग की. सांग ना. तू बाहेर जाऊन उभारतो का?
इथं इथं उभं का?
पावसात उभारतो का? नाही, बाहेर जाऊन उभारतो का पावसात तू? इथं नाही, बाहेर जाऊन उभारायचं.
इथं.
ती ती तुला विहीर दिसते का आपली?
हम्म.
त्या विहिरीजवळ जाऊन उभारतो. उभारतो का तू?
जाऊ जाऊ.
एवढ्या लांबनं कॅमेरा शूट होतोय का बघायचं. तुला शक्य आहे का? पावसात पूर्ण चिखल आहे.
हा, शक्य आहे.
ती जे ते मातीचा ढिगारा दिसतोय ना, तिथपर्यंत जायचं म्हणलं तर पूर्ण मला वाटतंय काय किती पाणी, गुडघ्यावर पाणी.
ह्याच्यावर
तुला शक्य नाही जाणं.
हाय शक्य आहे. जाऊन दाखवू का सांग.
आपल्या चॅनलचं नाव आणखी एकदा सांगतो.
चला गप्पा मारूया. जाऊ का?
कमेंट करा, कमेंट करायला सांग.
कमेंट बी नक्कीच टाका. जाऊ का?
कमेंट पण नक्कीच टाका म्हणतोय. तुझं नाव पण सांग.
माझं नाव अजिंक्य कुंडलिक सुरवसे. आता मी वाचते.
हम्म, हम्म, हम्म.
का वाचतो?
बाकी चालू आहे.
पाऊस पण भरपूर पडतोय सध्या. 11 सबस्क्रायबर जॉईन आहेत सध्या आपल्यासाठी. आणि कमेंट टाकायला विसरू नका की सध्या ह्या पावसामध्ये कोणकोणती शेतामध्ये कामं करता येऊ शकतात. सध्या शेतकऱ्याला डेली पाऊस असताना पण कामं शेतकऱ्यांची बंद नाही, तरी पण या एवढ्या पावसामध्ये पण डेली काम सुरू असते. कोणकोणती कामं करता येणं शक्य आहे सध्या? कांदे खुरपणी पण चालू आहे. परत डाळिंबीची कामं या पावसाच्या दिवसात करता येतात. आणि डेली रुटीन रोज एक तास तर काही ना रोज कंटिन्यू पाऊस चालू आहे आपल्याकडे.
आपल्याला आणखी एक कमेंट आली, खूप छान ताई म्हणून, thank you. दुसरे एक कमेंट आहे, हो आमच्याकडे पण भरपूर काम चालू आहे. हो, सगळीकडे पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे कंटिन्यू सगळीकडे काम चालू असतं आणि शक्यतो आपल्या शेतकऱ्याला कधीच म्हणजे सुट्टी कधीच नसते. डेली काम म्हणलं तर शेतकरी करतो, त्याला कुठली शासकीय सुट्टी नसते किंवा कोणती सुट्टी नसते आणि शेतीची कामं ही सगळीकडेच असतात. आणखी एक कमेंट आहे आपल्यासाठी, आमच्याकडे कांदा खुरपणी चालू आहे. हो, कांदा खुरपणी ही सगळीकडे कंटिन्यू चालूच आहे. तर पटापट कमेंट करायला आणि लाईक करायला विसरू नका. चला गप्पा मारूया चॅनलला आपल्या नक्की सबस्क्राईब करा. आणि आमचं हे शूट चालू आहे ते घरामधून चालू आहे, त्याच्यामुळे स्क्रीन जास्त आपल्याला दिसत नाहीये, का तर घरातून शूट करतोय आपण, लाईव्ह घेतोय घरातूनच. तर चला गप्पा मारूया चॅनल नक्की जॉईन व्हा. आणखी एक कमेंट आहे आपल्यासाठी, नाईस म्हणून कमेंट आलेली आहे, तर thank you ताई. कमेंट आणखी एक आलेली आहे, त्या कमेंटद्वारे सांगतायत की हां, हे जे लोकेशन आहे का नाही, शेतातलं लोकेशन आहे आणि आपण शेतातलं लाईव्ह घ्यायला चालू आहे आपलं. मोबाईलच्या स्क्रीनवर पाणी पडते, त्याने जास्त आपल्याला झूम करून बघता येत नाहीये चित्र, तरी पण मी तुम्हाला ट्राय करून दाखवते. पाऊस क्लॅरिटी बघा. रोज डेली असल्यामुळे शेताला वापसा म्हणून शेतीच्या कामासाठी किंवा शेतात पीक करण्यासाठी वापसा असतो तो का नाही, ही जी शेत आहेत का नाही, दिवाळीपर्यंत ह्याला वापसा येणं शक्य नाहीये. आणि ह्याच्यात जाणं, ह्या शेतामध्ये जाणं सुद्धा शक्य नाही आपल्याला. इतकं रोज कंटिन्यू पाऊस पडल्यामुळे ह्या शेतांना पाणी लागतं. सध्या पिकं ही आपले खडकाळ जमिनी किंवा ज्या माळाच्या जमिनी असतात त्याच्यावर सहसा आपण पीक घेतो, नाहीतर पीक घेणं अशक्यच आहे आपल्यासाठी ह्या अशा काळ्या जमिनीमध्ये. आणि हा ढिगारा दिसतोय ना, इथं विहीर आहे आणि विहीर संपूर्ण काठोकाठ भरलेली विहीर आहे इथं. खूप छान दिसतंय बघा, शेतामध्ये पाणी पण साचलंय, पण पाऊस कमी झालेला आहे सध्या.
लय भारी हा.
आपल्याला आणखी एक कमेंट आले, नाईस म्हणून कमेंट आले. तर सध्या कोणकोणत्या भागात पाऊस पडतोय ते पण आम्हाला कमेंटद्वारे सांगा तुम्ही. आणि संध्याकाळचं वातावरण असल्यामुळे ब्लर भरपूर दिसत आहे. तर चला गप्पा मारूया चॅनलला नक्की सबस्क्राईब करा मैत्रिणींनो. तर आता मी इथे लाईव्ह संपवत आहे आपलं.